श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये आणि आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील कथा बारावी ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे सुवर्णमय योगी दित्या. आता पंधराव्या शतकाचा उत्तरार्ध सुरू होता. इसवी सन पूर्व चारशे वर्षांपूर्वी, म्हणजेच आत्तापासून साधारण दोन हजार पाचशे वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेले ते एक पराशिवाचं अद्भुत आणि एकमेव द्वितीय असं मंदिर होतं. इसवी सनाच्या पाचव्या शतकात म्हणजे साधारण नऊशे वर्षांनी थोडी पडझड झालेल्या त्या अभूतपूर्व मंदिरात पुनरुज्जीवन लिच्छावी राजघराण्याचा राजा प्रचंड देव यानं केलं होतं. तिथं वासुकीनाथ, उन्मत्त भैरव, सूर्यनारायण, कीर्तिमुख भैरव, भूत नीलकंठ आणि हनुमानाच्या सानिध्यात प्रत्यक्ष परमात्मा म्हणजे आपले त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज पाचमुखी पराशिव बनून स्थानापन्न होते. योगीराजांची शिवलिंगातील पाच मुखे म्हणजे सत्यज्योत, वामदेव, तत्पुरुष, अघोर आणि ऊर्ध्वमुख ईशान ही पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वांची प्रतीकं होती. नेपाळमध्ये बागमती नदीच्या किनाऱ्यावर राहत असलेल्या दित्याला सकाळची घरची कामं आटपून श्री पशुपतीनाथांच्या दर्शनास रोजच्या प्रमाणे जायचं होतं. दित्याला आज मंदिरात पोचण्यास उशीर झाला होता. तिनं मंदिरात पोहोचून पशुपतीनाथांचं दर्शन घेतलं, फळं आणि फुलं अर्पण केली. मनोभावे प्रार्थना करताना नेहमीप्रमाणेच तिचे डोळे भरून आले होते. पराशिवाची प्रार्थना करताना, फळं आणि फुलं अर्पण करताना तो पराशिव ते प्रत्यक्ष स्वीकारतो असा तिला भास होत असे. अंतरात असं काही जाणवताच तिचे डोळे भरून येत आणि अश्रूंचा अभिषेक पराशिवावर होत असे. आजही तसंच घडलं. पराशिवाची प्रार्थना करून ती परत निघाली. नित्यनेमानुसार बाहेरच्या प्रांगणात उन्मत्त भैरवाचं मंदिरात दर्शन करतेवेळी तिच्या कानात जणू कुणी बोलत होतं. तिला आवाज आला, त्रयोदशीस गोरज मुहूर्तावर माझ्या दर्शनास ये. दित्याला काहीच कळेना की हा आवाज नक्की कोणाचा. कुणी इतर दुसरे कुणाशी बोलत आहे का, की आपल्याला भास होत आहे? या विचारानं तिनं त्या संदेशाकडे लक्षही दिलं नाही. त्रयोदशीला तर अजून पाच सहा दिवसांचा अवधी होता. बघू नंतर या विचारानं झपाझप चालत ती घराकडे निघाली. दित्या ही एक धार्मिक गृहिणी होती. नवरा, सासू, सासरे आणि दोन मुले असा तिचा संसार होता. तिला देवाची आवड होती, विशेषतः पराशिवाची. दित्या घडलेला प्रसंग विसरून गेली आणि परत आपल्या संसारात मग्न झाली. आता त्रयोदशीचा दिवस उजाडला. काय कोण जाणे, दित्याला एक अनामिक हुरहुर लागली होती. आपणास काय होत आहे ते तिला काहीच कळत नव्हतं.
सकाळपासून तिला काही सुचत नव्हतं. मन बावरलं होतं. अंगावर अचानक शहारे येत होते. मन पराशिवाच्या मंदिराकडे ओढ घेत होतं. खरं तर तिनं त्या दिवशी पराशिवाच्या मंदिरात ऐकलेला तो संदेश विसरायचा, त्याकडे दुर्लक्ष करायचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला होता. पण इकडे कर्दळी वनात ध्यानस्थ बसलेल्या योगीराजांना माहीत होतं की पराशिवाची भक्ती करणारी दित्या आज त्रयोदशीस त्यांना भेटणार होती, त्यांचा खास आशीर्वाद घेणार होती. आज योगीराजांचा वेश काही औरच होता. सर्वांगास नागाबाबासारखे पूर्ण भस्म फासलेलं होतं. गळ्यात रुद्राक्षांच्या आणि स्फटिकांच्या माळा होत्या. गुडघ्यापर्यंत पोचलेल्या अजानुबाहू हातांच्या दंडातही रुद्राक्षांच्या माळा बांधलेल्या होत्या. कमरेला कौपीन आणि डोक्यावर जटांचा मोठा बुचडा बांधला होता. हातात चमचमता त्रिशूळ आणि डाव्या हातात कमंडलू धरलेला होता. जवळजवळ सात फूट उंची असलेले योगीराज पायातील खडावांचा खाड खाड आवाज करत चालू लागले की त्यांच्या कानाच्या पातळ लांब पाळ्या हालायच्या आणि कानातले रुद्राक्ष डोलायचे. आज योगीराज साक्षात पराशिव दिसत होते. कर्दळी वनातून बाहेर पडून योगीराज आता नेपाळमधील काठमांडूच्या जवळ एका तिबेटियन मठात पोहोचले. तिथल्या धर्मगुरूंनी त्यांचं स्वागत करून त्यांना बसण्यास उच्चासन दिलं. तिबेटियन मठातील सर्वच जण त्या तेजपुंज साक्षात शिवस्वरूप दिसणाऱ्या योगीराजांकडे अतीव आदरानं आणि विस्मयानं पाहत होते. त्यांनी योगीराजांचे आदर आणि नम्रतापूर्वक स्वागत केलं. तिबेटियन धर्मगुरूंनी योगीराजांना फळ आणि दूध अर्पण केलं आणि ते ग्रहण करण्याची विनंती केली. धर्मगुरूंनी योगीराजांना विचारलं, महात्मन, आज या बागमतीच्या किनाऱ्यावर आपलं कसं काय येणं झालं? योगीराजही त्यांच्याबरोबर तिबेटियन भाषेत बोलू लागले. मी हिमालयात मेरू पर्वतावर चाललो आहे. तत्पूर्वी इथं पशुपतीच्या एका भक्तावर कृपा होण्याची वेळ आली आहे. ते काम आटोपून आम्हास पुढं निघायचं आहे. संध्याकाळ झाली. गोरोज मुहूर्त जवळ आला होता. दित्या खरं तर सकाळीच पशुपतीनाथाच्या मंदिरात जाऊन आली होती. तरीही तिला अचानक एक अनामिक ओढ वाटू लागली की आत्ताच्या आता पशुपतीनाथाच्या मंदिरात जावं. तिनं नवऱ्यास तसं सांगितलं आणि पशुपतीनाथाच्या मंदिराकडे ती जवळजवळ धावतच निघाली. दित्याला आता आपले पाय खूपच झरझर चालत आहेत असं वाटत होतं. आज त्रयोदशी असल्यामुळं मंदिरात भक्त भाविकांची खूपच गर्दी होती. रुद्राभिषेकाच्या मंत्रोच्चारानं आसमंत भारला होता. नेहमीप्रमाणे पशुपतीनाथाचे दर्शन घेऊन दित्या बाहेर उन्मत्त भैरवाच्या दर्शनास निघाली. तेवढ्यात तिथं तिला एक सात ते आठ फूट उंचीचा योगी पुरुष हातात दंड धरलेला दिसला.
त्याच्या सर्वांगातून सोनेरी किरण बाहेर पडत होते. त्या सोनेरी रंगात सभोवताल उजळून निघाला होता. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. दित्या भारावल्यासारखी त्या योगी पुरुषाकडे आकर्षित झाली. त्या योगी पुरुषानं आपला दंड उचलून चालायला सुरुवात केली. दित्या जणू कळसूत्री बाहुलीप्रमाणे त्या योग्याच्या पाठोपाठ चालू लागली. तो सुवर्णमय योगी आता पशुपतीनाथ मंदिराच्या बाहेर पडून तिबेटियन मठाकडे चालू लागला. दित्याही त्याच्या पाठोपाठ चालत होती. सुवर्णयोगी आता तिबेटियन मठात शिरला. आत जावं की नाही या द्विधा मनस्थितीत दित्या होती. ती बाहेरच स्थिर उभी राहिली. न कळत एका दैवी शक्तीनं ती आत ओढली गेली. आत जाताच ती भानावर आली. मठाच्या आत योगीराज एका उच्चासनावर बसले होते. त्रिशूळ बाजूलाच रोवलेला होता. सुवर्ण योग्यानं योगीराजांना प्रणिपात केला आणि म्हणाला, महात्मन, मागे तीनशे वर्षापूर्वी हिमालयात आपलं दर्शन घडलं होतं. मला आपला आशीर्वाद मिळाला होता. आपल्या आज्ञेनुसार माझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे. आपल्या कृपेने माझं संपूर्ण शरीर तरल आणि सुवर्णमय झालं आहे. आपल्या आदेशावरून मी इथं पशुपतीनाथाच्या नगरीत हजर झालो आहे. आपण आता मला राहण्याची जागा देणार होतात. आपल्या पुढील आज्ञेची मी वाट पाहत आहे. एवढ्यात दित्या आत येऊन बसली होती. त्या दोघांचं संभाषण ती ऐकत होती. तिचं डोकं जड झालं होतं. ती हात जोडून पशुपतीनाथांची प्रार्थना करत होती. तिच्या चेहऱ्यावर समर्पण भाव होते. डोळे मिटले होते. योगीराज सुवर्णमय योग्यास सांगू लागले, तुला राहण्यासाठी आम्ही एक अत्यंत पुण्यवान व्यक्तीची निवड केली आहे आणि तिलाही इथं बोलावून घेतलं आहे. योगीराजांनी दित्याकडे बोट दाखवून सुवर्णमय योग्यास दित्यामध्ये प्रवेश करण्यास सांगितलं. तो योगी हवेतून तरंगत दित्याच्या डोक्यावर आला आणि तिच्या ब्रह्मरंध्रातून तिच्यात शिरून नाहीसा झाला. दित्या एक वेगळ्याच अनुभूतीचा आनंद घेत होती. तिला शरीरभर आनंदाच्या स्पंदनलहरी जाणवत होत्या. तिचं शरीर तरल आणि सुवर्णमय झालं होतं. तिनं योगीराजांना नमस्कार केला आणि हे असं काय झालं आहे असं विचारलं. योगीराजांनी तिला सांगितलं की तू हिमालयातली एक योगिनी आहेस. हा सुवर्णमय योगी म्हणजे पूर्वजन्मीची तूच आहेस. काही कारणवश पशुपतीच्या भक्तीच्या इच्छेनं तुझा जन्म इथं झाला आहे. तुझं तप पूर्ण झाल्यामुळं तू एक पवित्र आत्मा आहेस. मीच त्या योग्याला तुझ्या शरीरात प्रवेश करण्यास अनुमती दिली आहे. त्रयोदशीच्या या गोरज मुहूर्तावरच हे साध्य करावयाचे होते. म्हणून मीच उन्मत्त भैरवाकरवी तुला निरोप धाडला होता. आता या जन्मात तू पशुपतीची भक्ती करून नंतर पराशिवात एक होशील. योगीराजांनी घडल्या घटनेचा कार्यकारण भाव समजावून सांगितल्यामुळं आता दित्याचं मन शांत झालं होतं.
तिला आता वेगळ्याच चेतनेची आतून जाणीव होत होती. तिनं योगीराजांना प्रणिपात केला आणि तिथून ती आपल्या घरी जाण्यास निघाली. आता घरी जाणारी दित्या ही सुवर्णमय शरीर असलेली योगिनी होती. योगीराजांच्या कृपेनं तिच्यात अपूर्व परिवर्तन घडून आलं होतं. आता रात्रीचा समय झाला होता. योगीराजांनी फळं आणि दूध ग्रहण केलं. आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलून ते बर्फाच्छादित हिमशिखरांच्या दिशेने मेरू पर्वताकडे चालू लागले. योगीराजांची लीला अकल्पित, सिद्ध करी भक्ताला. सुवर्णमय योगी दित्या बनुनी पशुपतीनाथ चरणी रमला, पशुपतीनाथ चरणी रमला. तर अशा प्रकारे आपली ही कथा इथेच समाप्त होत आहे. आणि तुम्हाला आपल्या कथा आवडत असेल तर प्लीज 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 आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.